आता विहान मम्मी त्यांनी चालले होते आणि विहान बघा कसं दंगा केला तुम्हाला सांगतो. आता त्यांना फेरी मारायला लागले बघा. चाललेले लॉक वगैरे लावून गेलते आणि गाडी पण बाहेर काढून स्टार्टर मारलेला, त्याचा आवाजामुळे पळत आला लगेच दंगा करत.
रडायला आला, त्याला वाटलं आता आई आणि बाबा गेले मला सोडून, आणि रोज राऊंड मारल्याशिवाय आम्हाला जाऊच देत नाही ती. त्या सवय लागला, आता हसायला लागला, बसवल्यानंतर हसायला लागला. आधी पळत आला तसं इतकं रडायला आला, लगेच धारा लागल्या. <laughs> आता घेऊन जा जरा.
तर बघा इकडं पप्पा आता फेरी मारायला लागलेत. गाईज व्हेरी गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. गाईज आत्ता बघितला तुम्ही विहानची मज्जा. मम्मी पप्पा त्याला जे आत गेला तो आणि मम्मी पप्पा बाहेर निघाले आणि स्टार्टरच्या आवाजानं एवढा फास्ट पळत आला बाहेर आणि मम्मी त्यांना थांबवलं असते ना फायनली. आहे ना या ब्रश. <laughs> तर मम्मी पप्पांना थांबवून राऊंड मारून आला तेव्हा शांत झाला. आहे की नाही? राऊंड मारायचंच असते तुला. हा कसं करतोय बघा. तर गाईज आज तुम्हाला सांगतो आज आम्ही काय करणार आहे. आज आम्ही शूट करणार आहे आपलं रक्षाबंधनचं आणि भरपूर व्हिडिओ पण बनवायचे आहेत. बघा इकडे अजय रेडी झालाय, सिया पण रेडी झाल्या, आता राहिले फक्त मी, विहान हा आणि दीदी. तर आता तुम्हाला पुढं बघायला मिळणार आज आम्ही काय काय करणार आहे. चला भेटूयात थोड्या वेळात. तर बघा गाईज आमची चालू आहे तयारी रक्षाबंधनच्या व्हिडिओ शूटची. तर बघा आता दीदी बघा किती छान रेडी झाले. असं वाटायला लागले आजच राखी आहे असं वाटायला लागलं, पण राखी
तसं आम्हाला लेटच झालं शूट करायला, कारण खूप खूप दिवस झालं ठरवते की करायचं करायचं, पण झालंच नाही.
<laughs>
शेवटी आज न ठरवता आज उभं राहिलो सगळे पण.
हा तर चला गाईज पटकन शूट आवरून घेतो आणि मग भेटतो तुम्हाला. हो गाईज बघा आता आमचं चालू होतं शूट आणि बाहेर आवाज आला तर बाहेर बघतो तर मम्मी पप्पा दोघं बाजारात गेले होते. तर दोघं जण आल्यात आणि येताना काय आणलं बघा.
कशात आहे बा, कशात आहे सांगा मला कमेंटमध्ये.
हे कशाचं आहे ओळखा, हे काय आहे कमेंटमध्ये सांगा.
हे आहे वाटतं
हे बघा
हा नक्की सांगा.
ड्रॅगन फ्रूट.
हे ओळखा कशाचं आहे. मी तुम्हाला आयडिया देतो, हे एक फ्रूट आहे आणि फ्रूटचं हे <laughs> पप्पांनी बोललेलं आहे तिकडे बघा अननस.
कोम आहे, कोम आहे. हा
हा तर हे कोंब म्हटलं मम्मीनं. आता ते पाण्यात ठेवायला लागल्या, काय करत्या बघूया, तुम्हाला ते दाखवणार मी. रिझल्ट त्याचा जर आला चांगला
आला तर हा त्यांनी म्हणलंय आम्हाला की हे पाण्यात ठेवा.
हा त्याला मोळ्या फुटणार असं बोलल्या.
हा
बघूया आता विहान पण आला बघ.
वा वा वा, हे खाऊ नाही बाळा.
खाऊ नाही मुला. तर त्याला वाटलं गाईज काय तर खाऊ आणले म्हणून खाऊ खाऊ करत आला आई आई आई. <laughs> तर बघितला आणि गेला लगेच. तर चला गाईज आमचं चालू आहे शूट, कंटिन्यू करतो पटकन आणि भरपूर व्हिडिओ येणार आहे तुमच्याकडे नवीन नवीन राखीचे. तर सो टीम मम्मीने खाऊ आणलंय, विहानला दिला आवाज देऊन लगेच. हे काय आणलं? Sweet corn.
Sweet corn
बघा मम्मीने स्वीट कॉर्न किती आणलेले आहेत बघा. आता मस्तपैकी शिजवायचं आहे का भाजून खायचं आहे?
शिजवायचं, शिजवलं तर चालतंय, भाजवलं तर चालतंय.
हा तर बघा हे शिजवून भाजून कसंही खाता येतील.
हा थोडं भाजायचं आणि थोडं शिजवायचं.
तर स्वीट कॉर्न आणल्यात आणि काय आणले फळ. इकडे झालं शूट.
तर गाईज, आता मम्मीचं जेवण झालं, मी पण थोडासा शाबू खाल्ला आणि परत लागलोय शूटला. मम्मीचे आणि माझे व्हिडिओ खूप दिवस आले नाहीत ना, तर बोललो आज शूट करून घेऊया, वेळ मिळालाय तर. पटकन आता रेडी करतो स्टँड वगैरे आणि मग व्हिडिओ शूट करतो आणि लवकरच व्हिडिओ पण येणार तुमच्यापर्यंत. चला तर गाईज बघा, परत आम्ही खाली गेलो आणि परत आता वरती आले, कारण की शूट काय आमचं थांबत नाही. आज फुल डे शूट व्हायला लागले असं वाटायला लागले मला. आणि आता बघा मी, दीदी आणि अजय आलोय वरती, कारण की आमचं वरती शूट आहे थोडं. तर चला आता पटकन शूट करून घेऊया. ऊन पण पडायला लागले, गरम व्हायला लागले खूप. इकडे बघा मम्मीचं काय झालं आहे बघा, अजून तिची कामं काय थांबत नाहीत बघा. आणि इकडं दीदी बघा स्वयंपाकाच्या कामाला लागलेली आहे. <laughs> स्वयंपाक सगळा दीदीकडे आहे आज. म्हणजे रोज आता मम्मी हा थोडं मम्मीचं लक्ष आता शेताकडे असल्यामुळं स्वयंपाकाची जिम्मेदारी दीदीकडे आलेली आहे.
शेताकडे थोडा असते.
<coughs> गाणे ऐकत ऐकत चालू आहे बघा दीदीचं.
तसं तर मिळूनच करतो आम्ही तिघे.
हा म्हणजे सगळं घरातली सगळी कामं मिळून मिसळून करतोय आम्ही, त्यामुळं काय लोड कुणावर एकाट्यावर येत नाही. तर बघा काय आता सगळेजण जेवलो आम्ही आणि बघा लाईट गेली आणि पाऊस पण किती मोठा चालू आहे, एवढा मोठा पाऊस चालू आहे आणि लाईट गेल्या.
लय पाऊस पडलाय, नदीवाने व्हायला लागले.
आता बघा इथं खूप मोठा पाऊस चालू आहे गाईज, लाईट पण गेलेली आहे आणि पाऊस पण जोर लावलाय बघा. तर लाईट कधी येते काय माहित. जेवायला बसलो आणि लाईट गेली, तसंच अंधारात टॉर्च लावून जेवलो आणि आता लाईटची वाट बघायला लागले, पण लाईटचं काय आता पाऊस थांबल्याशिवाय तर काय सांगू शकत नाही लाईट कधी येईल. विहान बघा सायकल फिरवा लागला बघा विहान. मम्मी अजय आता बघा, अजय बघा झोपा लागला, जेवला आणि आता झोपा.
आज आज असं वाटायला लागलंय खेडेगावातलं वातावरण, अंधारात सगळे असेच गप्पा मारत बसलेले असतात.
हा
अंधारात बसत्यात, जेवत्यात पण.
नाही, जेवल्यानंतर तर असेच गप्पा मारत बसलेले असतात. चूल असत्या आणि चुलीच्या पुढे सगळे बसलेले असतात जेवण गप्पा मारत.
सियाचं चालू आहे अजून जेवण बघा.